आज अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने नांदेडच्या दौऱ्यावर आलेलो असताना अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा जिल्हाध्यक्ष श्री संतोष तायवाडेजी व त्यांचे सर्व सहकारी मित्र या शिष्टमंडळाने माझ्यासोबत भेट घेतली. त्यांच्या ज्या काही समस्या होत्या त्या त्यांनी माझ्यासमक्ष मांडलेल्या आहेत. जसं सरळ सेवेतील रखडलेली 12,500 पदांची आदिवासी बांधवांची विशेष भरती तत्काळ सुरू करावी, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न त्यांनी माझ्यासमक्ष मांडला. लवकरच मुंबईच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या कार्यालयामध्ये आदिवासी विकास विभागाचे सचिव असतील, आदिवासी विकास विभागाचे आयुक्त असतील आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे प्रतिनिधी असतील, या सगळ्यांची एक संयुक्त बैठक मी या विषयाच्या संदर्भाने बोलावणार आहे. मी आता TRTIचा आढावा देखील काढलेला आहे आणि त्याची देखील बैठक करू आणि निश्चितपणानं या सगळ्या माझ्या आदिवासी बांधवांना कोणत्या योग्य पद्धतीने न्याय मिळेल यासाठी अनुसूचित जाती जमाती आयोग म्हणून निश्चितपणानं आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. त्याचप्रमाणे यांनी जी एक मागणी मला या ठिकाणी केलेली आहे की नांदेड शहर आणि जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु या ठिकाणी क्रांतीनायक बिरसा मुंडाजींचा कोणताही पुतळा देखील या ठिकाणी नाही आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना बैठक करेन आणि त्यातून त्यांना सांगेन की कोणत्याही परिस्थितीत नांदेड जिल्ह्याच्या परिसरामध्ये शहरामध्ये मोक्याच्या जागेवरती क्रांतीनायक बिरसा मुंडा पुतळ्यासाठी जागा मिळाली पाहिजे, अशा पद्धतीचं देखील बैठक आणि त्या पद्धतीची निर्देश निश्चितपणानं येत्या भविष्यात मी संयुक्त बैठकीमध्ये जारी करेन.